माणूस गतिशील असावा. गतिशील जर असला तर त्याच्या जीवनात काही ना काहीतरी नवीन नवीन घडत राहतं. जो चालतो तो पोहोचतो आणि जो थांबतो तो संपतो. आणि म्हणून आपल्याला थांबायची वृत्ती नसून आपल्या जीवनामध्ये चालण्याची गती असावी. चालण्याची जर गती असेल तर निश्चितच आपण आपल्या साध्यापर्यंत, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. दत्त जयंतीच्या पावन पर्वानिमित्ताने आज आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. या सभेला लाभलेले अध्यक्ष परमपूजनीय परमादरणीय गुंफेकर बाबाजी, सर्वज्ञ विद्यापीठाचे कुलाचार्य परमपूजनीय परमादरणीय माळवाडगावचे बाबाजी हंसराज दादाजी, तसेच देवेगावकर बाबाजी, द्वारावती प्रतिष्ठानचे संचालक संयोजक परमपूजनीय परमादरणीय अविराज बाबाजी, कन्नड येथून आलेले परमपूजनीय परमादरणीय देवेगावकर बाबाजी, गदाना येथील विश्वनाथ बाबाजी, तसेच मान्यवर वकील साहेब, तसेच महानुभाव परिषदेचे उपाध्यक्ष करमाळकर नाना, तसेच या पंचकृषीतून आलेली सर्व सद्भक्त मंडळींनो, बंधूंनो, आपण खरोखर भाग्यवान आहोत. आपणास या ठिकाणी दत्तपर्वाच्या निमित्ताने एक ज्ञानाची शिदोरी आपल्यासोबत येत आहे. संत महंताचे विचार आपणास ऐकायला मिळतात. खरोखर आपण भाग्यवान आहात. आजच्या दिवशी दत्तात्रय प्रभूंचा बद्रिकाश्रम या ठिकाणी अवतार दिवस झालेला आहे. स्वामी म्हणतात, भोगभूमी अत्रीच्या ठाई, म्हणजे भोगभूमीमध्ये अत्री ऋषीच्या ठाई अनुसया मातेच्या उदरी श्री दत्तात्रय भगवंतांनी आज अवतार घेतलेला आहे. आपण त्याच्या वेगवेगळ्या आपल्याला आख्यायिका ऐकायला मिळतात, परंतु दत्तात्रय भगवंताचा अवतार बद्रिकाश्रम या ठिकाणी झाला आणि वयाच्या 12व्या वर्षी दत्तात्रय प्रभू माहूर या ठिकाणी आले. त्याला माहूर या ठिकाणी येऊन दत्तात्रय प्रभूने आपलं जीवाचं उद्धार कार्य आरंभ केलेलं आहे. त्याच्या पाठीमागं उद्देश आहे की ज्यावेळेस माहूर या ठिकाणी देवल ऋषीने एक यज्ञ आरंभ केला होता, ज्या ठिकाणी यज्ञ आरंभ करून त्यांचा नित्यक्रम असायचा की वाराणसी स्नान करून यायचे, मुठभर वाळू घेऊन यायचे आणि माहूर या ठिकाणी एक लिंगाची स्थापना केली. 88,000 ऋषी होते, त्या ऋषीमध्ये त्यांना योग्य सन्मान न मिळाल्यामुळं अहमभावपोटी त्यांनी त्या ठिकाणी लिंगाची स्थापना सुरू केली आणि ते लिंग रोज औट हात म्हणजे 3.5 हात असं उंच उंच जाऊ लागलं आणि जात असताना जे लिंग स्वर्गात जाऊन पोचलं आणि मग 33 कोटी देवता भयभीत झाली का या मृत्यूलोकातली वस्तू आमच्याकडेच आहे, म्हणजे आमच्यावर कोणतं तरी संकट आहे. हे संकट समजून या संकटाचं निवारण कसं होईल आणि म्हणून हे 33 कोटी देवता ह्या दत्तात्रय प्रभूपाशी गेल्या आणि त्यांना असं समजलं की याचं निवारण फक्त दत्तात्रय भगवंतच करू शकतात. आणि मग दत्तात्रय भगवंतापाशी गेले आणि मग दत्तात्रय भगवंतांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन वयाच्या 12व्या वर्षी दत्तात्रय प्रभू माहूर या ठिकाणी आले आणि ज्या ठिकाणी तो देवल ऋषी पूजा करत असत त्या कृष्णावळी नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी बसून, कृष्णावळी म्हणजे काळ्या आवळ्याचं झाड, त्या झाडाखाली बसून तो देवल ऋषी त्या लिंगाची पूजा करायचा. आणि मग ती पूजा करत असताना त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभू जाऊन बसले, कारण तो देवल ऋषी एवढा म्हणजे क्रोधित होता, रागात जरी बघितलं तरी ते पुढचे पक्षी असो का प्राणी असो का मनुष्य असो ते भस्म व्हायचे, परंतु दत्तात्रय प्रभूपुढे त्याचं काही चाललं नाही. त्याने ओळखून घेतलं की माझ्यापेक्षाही एक अद्भुत शक्ती आहे आणि म्हणून दत्तात्रय प्रभू सांगतात की आज आम्ही पूजा करू. आणि मग त्याने आणलेली जी पूजेची सामुग्री आहे त्या पूजेच्या सामुग्रीमधून दत्तात्रय भगवंतांनी ती पूजा घेतली आणि लाघवी हात म्हणजे जो लिंग स्वर्गापर्यंत गेलं होतं त्या स्वर्गापर्यंत हात लाघवी हाताने तिथं पोहोचला आणि त्या लिंगावरती पूजे सामुग्री ठेवून तसंच पूर्णचे पूर्ण त्याला पाताळामध्ये दाबलं. पाताळामध्ये दाबल्यानंतर तो देवल ऋषी दत्तात्रय भगवंताला शरण आला आणि भगवंता कमीत कमी ही आपली आठवण म्हणून त्याचा गर्व तर हरण झालाच झाला, परंतु आपली आठवण आपली निशाणी म्हणून एवढं राहू द्या. आणि म्हणून मग दत्तात्रय भगवंतांनी त्याच्या विनंतीला मान दिला आणि मग दत्तात्रय भगवंताला त्यांनी विनंती केली की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी निद्रेला यावा, अशा त्याच्या विनंतीला मान देऊन दत्तात्रय भगवंत चारी युगामध्ये आहे. स्वामी म्हणतात बाई श्री दत्तात्रय प्रभू चतुर्युगी अवतार म्हणजे चार युगामध्ये विद्यमान असून दत्तात्रय भगवंत आजही त्या ठिकाणी निद्रेकरता जातात. कोल्हापूरला भिक्षा, पंचाश्वरला भोजन आणि माहूर निद्रा हे तिन्ही चारी युगामध्ये भगवंताचं सातत्य जीवोद्धाराचं कार्य चालू आहे आणि त्या कार्याच्या माध्यमातून आजही त्या ठिकाणी पोहोचतात. आणि म्हणून आपल्याला दत्तात्रय भगवंताचं जे काही सातत्य आहे ते आपल्याला जीवनामध्ये उतरवता आलं पाहिजे, कारण आत्ताच मागच्या वक्त्यांनी सांगितलं की माणूस गतिशील असावा. गतिशील जर असला तर त्याच्या जीवनात काही ना काहीतरी नवीन नवीन घडत राहतं. जो चालतो तो पोहोचतो आणि जो थांबतो तो संपतो. आणि म्हणून आपल्याला थांबायची वृत्ती नसून आपल्या जीवनामध्ये चालण्याची गती असावी. चालण्याची जर गती असेल तर निश्चितच आपण आपल्या साध्यापर्यंत, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. या दत्तपर्वाच्या पावन निमित्ताने मी सदिच्छा व्यक्त करून आपण सर्व सद्भक्त मंडळी दत्तात्रय भगवंताचा हा विचार जीवनात घेऊन दत्तात्रय भगवंताचं हे लीळेचं स्मरण करून आपणही आपल्या जीवनाला साध्य गाठू शकता अशी सदिच्छा व्यक्त करून मी माझे लांबलेले विचार इथे संपवतो.